हाय हॅलो नमस्ते. तर बघा फायनली आम्ही निघालोय ट्रिपला आणि आता आपण कुठे आहे?
बाहेर ते तसंच काढून
नगरच्या इथं ना. तर आता आम्ही नगरच्या इथं एका रोडच्या साईडलाच बसलोय.
आगीच असं खाली.
ऍक्च्युली भूक खूप लागली आणि मम्मीने आणले बरंचसं काय काय बनवून. तर आता काय काय बनवून आणले ते बघूयात.
काढा किती पिशवीत लागलो बाई.
तर आता आमचा प्रवास चालू आहे शिर्डीचा. स्टार्टिंगला आम्ही जाणार आहे शिर्डीला.
पेपर आहे बाहेर.
तर बघूयात कसं काय होतं देवदर्शन सगळं.
सगळे पकड माझं आणि तो तुझा.
आणि ह्यांची लय बडबड चालली. तर मम्मीनी काय काय आणले बघा बनवून. गाजराचा हलवा, आळूच्या वड्या, हिरवी चटणी, लाल चटणी, मेथीची भाजी, चपाती, कारलं आणि चकल्या आणल्यात करून. तर हे एवढा सगळा मेनू आहे आता
अरे
परीसाठी आळणी
स्पेशल. आणि
महिन्याभराचा संसार आणलाय.
आळणी
परीसाठी आळणी वड्या, गाजराचा हलवा. आता ते तिखट नाही खात.
तिखट नाही ना खात ते म्हणून आळूच्या वड्या तिला बिना तिखटाच्या आणल्यात करून. म्हणून ते
अशी गाडी लावायची रोडच्या साईडला, हायवेला असं बसायचं, खायचं, बजेट फ्रेंडली ट्रिप करून टाकायची.
अक्षयला घे त्यांना दे की चमचा दे की.
<laughs>
जेवण चाललं अशा पद्धतीचं, हातावरती सगळं घेतलंय, चपातीवरती. हा
असं खायचा आनंदच वेगळा.
वेगळा ना. खावा खावा चालू द्या. काय मस्त वाटतंय का?
शेतात असं खात्यात तर काय.
हाय ना, एकदम बढिया ना. तर जेवण बिवण झालं आणि माझं ठरलेल्या गोष्टी असतात की इकडं रील्स काढायचे. म्हणजे रोड दिसला की मला जाम आवडतं, कारण रोडवरती जो फील येतो ना चालायचा, म्हणजे जे दिसतं ना छान, तसं अदर ठिकाणी नाही. एक तर नेचर छान पाहिजे किंवा मग रोड छान पाहिजे, म्हणजे रोड मोठा पाहिजे, प्रशस्त असं. तर इकडं आता जेवण झालंय, मम्मी ह्यांनी सगळं आटपून घेतलंय. आता फायनली गाडीत बसायचं आणि निघायचं. अजून आम्ही आहे नगरमध्ये, अजून जायचं शिर्डीला, तर बरंचसं अंतर चालायचंय. तर आता बघा किती वाजतायत काय माहित नाही, पुढं कसं काय. काय शंभूडी मोद, मी शंभू आणि मोदक म्हणते हिला, आणि ही हाय परी ओरिजिनल मध्ये होय. तर बघा फायनली आम्ही आलोय शिर्डीला. तर यायला खूप सारा उशीर झाला, ट्रॅफिक पण खूप सारं लागलं. मंदिरात आलोय खरं साडेनऊ पर्यंत दर्शन आलं उडे. तर आता खूप सारा उशीर झालाय म्हणून जास्त काही बडबड करत नाही, आधी दर्शन घेतो आणि मग पुढे कंटिन्यू करतो. चला, कितीला आहे दादा? दहा.
हा
तर दर्शन झालं आणि एवढं भारी दर्शन झालं ना, पण मोबाईल अलाउड नव्हता, आम्ही मोबाईल तिकडे जमा केलेला आहे. तर आता हे मोबाईल घेऊन आलेत आणि इथं बघा हे एवढं छान डेकोरेट केलेलं आहे ना, मस्त, खूप भारी वाटतंय. म्हणजे की साई साईबाबांच्या त्या हंडीतलं पाणी बिनी पडतंय. लेट खूप सारा झालाय तरी पण मी म्हणलं नाही मला दाखवायचंय तिथल्या गोष्टी काही. तर हे खूप छान वाटलं आणि दर्शन एवढं भारी झालं ना, गर्दी खूप सारी होती पण एकदम फ्रंटने आणि लय भारी दर्शन झालं. तर आता तिकडे जाऊ. तर बघा आता आम्ही शिर्डीवरून चेकआउट झालो सकाळीच. सकाळी उठलेलं साडेचारला मम्मीने सुरुवात केली, त्याच्यानंतर आंघोळ्या हे ते करत साडेसहाला शिर्डीमधून बाहेर पडला. आता कुठं आलो आपण?
लवकर उठलेली.
आता मनमाडच्या पुढे आलो.
आता मनमाडच्या पुढे आलोय. तर आता इथं थांबलोय नाश्त्याला, कारण ह्यांना चहा प्यायची सकाळ सकाळ सवय आणि म्हणलं पोरांना काहीतरी चारलं पण पाहिजे.
शवे लय एक चार पाच लिटर चहा प्यायची शवे.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शिर्डीला आले ना त्यावेळेला मला आठवलं, काही ताईंच्या कमेंट होत्या की तू शिर्डीला येणार असं त्यावेळेला आधी आम्हाला सांग भेटायचंय, पण हा न सांगता चालू आमचं अचानक ठरलं आणि लक्षातच नाही राहिलं पोस्ट टाकायची शिर्डीची, तर ते राहून गेलं.
पण लक्षात नाही राहिलं.
सो आता आम्ही शिर्डीतनं निघालोय, आता निघतोय उज्जैनला. तर आता सकाळी साडेसहाला शिर्डीतनं निघालो. आता बघूयात उज्जैनला पोचायला किती टाइम लागतोय ते रोड मध्ये कसा कसा प्रवास होतोय असंच बघा पुढे. आणि इकडे हे चोंगे दोन बसलेत आणि ह्यांनी टॉईज घेतल्या बरं का नेहमीप्रमाणे शिर्डीला बघा काही येतात
तोडला का त्या पाट्याला काय झालं काय
आणि हिने तोडून पण टाकलं.
आणि हिने तोडून टाकलं ते सांगणं सगळ्यात महत्वाचं आहे. हाय ना बरी?
ए तोडून नाही,
मग हा
मग काय केलं?
अजून म्हणतो भरायचं चाललंय.
पडलं.
पडलं. शंभू चोंबडा लगेच तिथं सांगतोय हिने तोडून टाकलं आणि स्वतःचा बसला की नवीन काहीतरी ट्राय करतोय. दरवेळेस वडापाव किंवा पॅटीस खात असतो, आज पाववडा खातोय. आता हे पाववडा फर्स्ट टाइम चालू आहे आणि मी वाट बघत होते आता पाव आणतीन मग पाव आणतीन.
नाही नाही चांगलं.
मी समजतो हे नुसता वडा आहे पण तसं नाहीये.
नुसता वडा नाही येत.
ते बेसन पावाला हे करून मागणं ते हे केलेलं असतं.
अरे
अच्छा, तर ह्याच्यातच पाव आणि वडा एकत्रच आहे आणि वरनं बेसन पिठात तळलंय पाववडा.
बटाटा पण त्याला लावलेला आहे थोडा. तुला पाहिजे परी? तुला पाहिजे?
खायला खाऊन बघ कसं वाटत
तुम्हाला कदाचित माहिती असेल पण माझी फर्स्ट टाइम आहे.
खाली पाडू, खाली पाडू नको. तुम्हाला नको होय.
आहे का चांगला?
छान आहे.
आम्ही दोघ जण खातो अर्धा, आम्ही बटाटा भजी मागवतो.
आली तिथं, आली देवाला, देवाला आली आणि बंड्या काय करत असेल? गुरं सोडली का, माल तोडला का, आणि हे काय ह्याने जेवला असेल का, नाश्ता केला का, हे केलं का, ते हा पोरं बारके काय करतात?
स्ट्रॉबेरी तोडली का? हा
अरे काय देवाला आली म्हणलं नामस्मरण केलं पाहिजे विठ्ठलाचं. ते बघ तिकडं ते कसं विठ्ठलाचं नामस्मरण चालू आहे त्यांचं. हे बघ यांचं चालू आहे.
ह्याचं सगळं लक्ष अजून संसारात आहे का नाही?
हा
तर बघा आम्ही इथं नाश्त्याला थांबलेलो तर खूप छान होतं. म्हणजे पाववडा नवीन मी पहिल्यांदा ट्राय केला, माहितीये मला माहितीच नव्हतं पाववडा काय प्रकार आहे. आणि भजी बिजी पण खूप छान होते. तर ह्या दादांच्या हॉटेलचं नाव आहे हॉटेल माऊली कृपा, मालेगाव रोड, सोंडे ना.
हॉटेल माऊली कृपा,
सोंडे
तर इथं आहे, जर तुम्ही आले तर अवश्य नक्की भेट द्या, कारण टेस्ट वाईज एकदम मस्त आहे, खूप छान आहे. आम्हाला तरी पर्सनली खूप जास्त आवडलं. सो आता निघायचं पुढच्या प्रवासाला. चला.
मुकुंद बळीराम खेमने, खेमन खेमनगर.
तर बघा जात होता अजून बरंचसं अंतर राहिले, म्हणजे जवळपास दोनशे अडीचशे किलोमीटर आहे ना.
अडीचशे.
हा अडीचशे किलोमीटर जवळपास. तर पोरांना पण भुका लागल्यात, आम्हाला पण. आणि ऍक्च्युली माझं नेहमीचं ठरलेलं असतं की बाहेर गेलं तर काही ना काही करून खायचं. आणि करायचा विषय असा आहे की आपलं रेग्युलरच आहे, कारण मिसळपाव ही अशी गोष्ट आहे की जी आपण कुठेही कधीही करून खाऊ शकतो. सो ते आणि साडीचं तुम्ही म्हणाल की अवतार काय केलाय तो, आज साडी वेगळी ब्लाऊज वेगळा. ऍक्च्युली मी सगळ्यात छानवाल्या साड्या आणलेल्या, साधी साडीच नव्हती आणली आणि प्रवासात खूप सारे घाण होतात म्हणून मम्मीची साडी वेअर केली आणि ब्लाऊज माझा आहे. तर हे म्हणजे कमेंट येणार आहे त्यासाठी मी आधीच ह्या गोष्टी सगळ्या क्लिअर करते. तर छान असा हवेशीर बसतोय. तर बघा इकडं मस्त झाडं बिडं छान भारी वाटतं एकदम. सो आता बघूयात कसं काय होतंय खाण्याचं. तर बघा आम्ही आलो फायनली उज्जैनला. तर उज्जैनला येऊन बराच वेळ झाला, नऊ वाजता नऊ साडेनऊला वगैरे आम्ही रूममध्ये गेलो. आता जेवण वगैरे करून परत एकदा शतपावली चालू आहे. म्हणजे आता वाजले जवळपास साडे अकरा. आम्हाला वाटलं ऑलमोस्ट सगळं बंद झालं असेल, पण असं अजिबात नाहीये. इकडे अगदी दिवसासारखा फील येतोय, सगळी फुल गर्दी बिर्दी रोडला. आणि आम्ही मम्मी दोन्ही मम्मी आणि मी एवढे आले, पप्पा आणि ते रूमवरच थांबले, ते म्हणजे आम्हाला काही यायचं नाही. आणि अजून एक गोष्ट की इकडे एवढी जाम थंडी आहे आणि आम्ही कोणी जर्किंग किंवा स्वेटर काहीच आणलेलं नाही, ओनली परीसाठी आहे, बाकी सगळे तसेच आले. बीच वरती जाताना खूप सारं काय काय घेऊन गेलो, तिकडे ऑलरेडी खूप सारी गरमी होती आणि इकडे एवढी थंडी आहे आणि इकडे विदाऊट जर्किंग विदाऊट स्वेटर आलोय. इव्हन शंभूला पण आणला नाही, शंभूने घातल्या परीचा. <laughs> तर आता घेतोय टोपी बघू.
घेते हिला.
हा अनुश्रीला ना.
हा बसल का पण?
तर आता इकडे कॅब घ्यायचं चाललंय. बसेल की छोट्या पोरींच्या, विचारा की किती वर्षापर्यंत बसतो.
हा
तर आता काहीच आणलं नाही म्हणलं ऍटलिस्ट या पोरांना कॅब तरी घ्यावं, तेवढंच उद्यापासून उद्याच्या दिवस थंडीपासून रक्षण. इकडं आमची शॉपिंग चालली आहे आणि तुम्ही इथं बघू शकता इथल्या रिक्षा. मला हे खूप वेगळं वाटलं, उज्जैन दर्शन आणि रिक्षाचा शेप तुम्ही बघू शकता कसा आहे. अं, काहीतरी वेगळं बघायला भेटलं मला, लय भारी वाटते. खालून तर खालच्या अँगलनी बघितलं तर ही एक अं, ती लुना वगैरे तशा टाईपची गाडी वाटते आणि वरती बघितलं तर बघा हे असं असं वाटतं त्या गाडीचंच काहीतरी केलंय आणि रिक्षा तयार झाली. भारी आहे ना, रिक्षाच्या वरती पण आहे पसरा ठेवायला. <laughs> शंभू रिक्षा आवडली इथली? छान आहे ना, मला पण खूप आवडली हो. मस्त आहे यार.
तुझ्या तुझ्या ह्याच्यातनं धूर निघतोय का?
हा तू बोल. हा माझा पण निघतोय बघू.
मग उद्या घ्यायचं का?
आय बघ.
परी तुझा बघू दूर निघतोय का? हा कर. हम्म हा शंभूचा निघतोय.
घ्यायचं वय
कॅबची शॉपिंग, कॅब घ्यावं का नाही तेच कळना, पण ही घेतली तर तिकडे जाऊन कधी घालणार आहे असं पण आहे. काय करायचं?
घे कधीतरी अशी कुठं ट्रिपला गेल्यावर घालायला.